Ahilyanagar शहरामध्ये ए I am I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांची सभा तीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. परंतु शहरातील तणावाची परिस्थिती पाहता खासदार असदुद्दीन ओवेसींनी त्यावेळी सभा स्थगित केली होती. तर शहरातील तणाव कमी झाल्यानंतर शहरात सभा घेऊ असे बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांनी सांगितले होते. त्यानुसार ओवेसींच्या सभेची उत्कंठा सर्वांनाच लागली होती. आता पुन्हा एकदा ओवेसींची सभा नगर शहरात आयोजित करण्यात आली आहे. उद्या नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी शहरातील मुकुंदनगर भागातील सी आय व्ही मैदानावर ए I am I एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी, माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सभा पार पडणार असल्याचे एम I am आयचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेश अशरफी यांनी सांगितले आहे. यावेळी सी आय व्ही मैदानावर सभेची जय्यत तयारी आयोजकांकडून सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या सभेत एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी, इम्तियाज जलील सभेमध्ये काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. दरम्यान या सभेत शहरातील काही सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवकांचा प्रवेश होणार असल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल देखील ओवेसी फुंकणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
जसं की आपल्याला माहीत आहे की तीस सप्टेंबर रोजी बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी साहेब आणि इम्तियाज जलील साहेब यांची अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवर सभा होणार होती. परंतु एकोणतीस तारखेला अहमदनगर शहरामध्ये काही चंड लोकांनी मोहम्मद पैगंबर यांचा अपमान करून वातावरण दूषित आणि गढूळ करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळं काही अनुचित प्रकार घडल्यामुळं मुस्लिम समाजाचे काही पोरं आतमध्ये म्हणजे त्यांना अटक झाली होती. तर या अनुषंगाने इम्तियाज साहेबांनी, असद साहेबांनी सगळ्या आमच्याबरोबर चर्चा करून असा निर्णय झाला आहे की जर आपले पोरं आतमध्ये आहेत, अटक झाले आहेत, तर या वेळेस आपली सभा घेणं उचित नाही आहे, म्हणून त्यांनी ती सभा जी आहे ती पोस्टपोन केली होती. आणि ती सभा आता नऊ ऑक्टोबर म्हणजे उद्या संध्याकाळी Ahmednagar Mukundnagar C I V ground येथे असद साहेब अहम इम्तियाज जलील साहेब यांची सभा शंभर टक्के होणार आहे. आणि या सभेमध्ये जसं का ठरलेलं होतं की पंचवीस वर्षाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगरसेवक समद खान साहेब, तसेच समीर समीर शेख, खालिदभाई सामाजिक कार्यकर्ते हाजी शहबाज यांचाही जाहीर प्रवेश आहे. त्यासोबत अजून काही लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचाही अहमदनगरच्या धर्तीवर असद साहेब, इम्तियाज साहेब यांच्या समक्ष त्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे. आणि असद साहेब जे आहेत ते आपल्याला माहिती आहे का बॅरिस्टर आहेत आणि संविधानाच्या दायऱ्यामध्ये कसं बोलावं आणि अ, जे आपण म्हणतो की जसं की पक्षाचं नाव म- मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे इत्तेहाद, सगळ्या धर्माचे लोक एक एकजुटीने कसे राहणार आणि त्याच्यानी भारताची आणि आपली ताकद कशी वाढू शकते, या गोष्टीवर त्यांचा जास्त भर असणार आहे. आणि व- जे लोक वातावरण गढूळ करून अ, स्वतःच्या राजकारणासाठी ब- जातीय तेढ निर्माण करतात, अशा लोकांना सा- सामा सामान्य ला- जनतेला दूर राहण्यासाठी ते आव्हान करणार.